मेष राशी. आज आपला स्वभाव हळवा झाल्याने भावना दुखावतील. आईच्या प्रकृतीमुळे खूप चिंतित राहाल. अपमानामुळे स्वाभिमान दुखावला जाऊ शकतो. अशक्तपणा जाणवेल. जेवण वेळेवर घ्या. अपघाताची शक्यता असल्याने वाहन सावकाश चालवा. वृषभ राशी. आज चिंता कमी झाल्याने हायसे वाटेल. भावूक व संवेदनशील झाल्याने कल्पनाशक्ती वाढेल. साहित्य, लेखन किंवा कलाक्षेत्रामध्ये आज काम कराल. कुटुंबियांशी विशेषतः मातेशी सुसंवाद घडेल. छोटा प्रवास संभवतो. आर्थिक गोष्टींकडे लक्ष द्याल. मिथुन राशी. आज नातलग व मित्रांशी संवाद साधल्याने आनंद मिळेल. सुरुवातीस आर्थिक नियोजनात काही अडचणी येतील. सहजपणे महत्त्वाची कामे पूर्ण कराल. आज मनशांती अनुभवू शकाल. नोकरी व्यवसायातील वातावरण अनुकूल असेल. कर्क राशी. आज आपल्या मनात प्रेमाचे तरंग उठतील. आपली मनस्थिती दिवसभर चांगली राहील. मित्र, स्वकीय आणि संबंधितांकडून भेटवस्तू मिळेल. प्रवास आणि मनपसंत भोजन प्रफुल्लित करेल. पत्नीच्या सहवासात आपले मन प्रसन्न होईल. सिंह राशी. आज कोर्ट कचेरीच्या प्रश्नात सावध राहावे लागेल. मनात भावनांचा कल्लोळ उठेल. आज अवैध कृत्य होण्याची शक्यता आहे. एखाद्या स्त्रीमुळे अडचण येऊ शकते. कायदेशीर गोष्टींचा निर्णय विचारपूर्वक घ्यावा. कन्या राशी. आजचा दिवस लाभदायक असेल. मित्रांसह एखादा आनंददायी प्रवास होईल. दाम्पत्य जीवनात जादा जवळीक निर्माण होईल. स्त्रीवर्गाकडून विशेष लाभ होईल. धनप्राप्तीसाठी आजचा दिवस अनुकूल आहे. तूळ राशी. आज नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठांची तुमच्यावर मर्जी राहील. कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल. सासरवाडीवरून काही फायदा होईल. आजचा दिवस व्यवसायामध्ये यशप्राप्तीचा आहे. वृश्चिक राशी. आजचा दिवस मित्रांसोबत आनंदात जाईल. लेखन साहित्यासंबंधित काम कराल. व्यवसायातील वातावरण प्रतिकूल राहील. वरिष्ठ आपल्यावर नाराज होतील. आज खूप पैसा खर्च होईल. धनुराशी. आज नवीन कामाची सुरुवात न करणे फायद्याचे ठरेल. जुनाट आजारांवरील उपचार आज सुरू करू शकता. आज कोणावरही विश्वास ठेवू नका. व्यवसायात काही नवीन गोष्टी घडतील. पैसा अधिक खर्च होईल.
मकर राशी. आजचा दिवस शुभ फलदायी आहे. व्यवसायाच्या क्षेत्रात वाढ होईल. दलाली, कमिशन, व्याज यातून फायदा होईल. तुमचा आर्थिक स्तर मजबूत होईल. समाजामध्ये तुमचा मान आणि प्रतिष्ठा वाढेल. कुंभ राशी. संध्याकाळी आपणास चांगली बातमी मिळेल. स्वभावात जास्त हळुवारपणा राहील. नोकरीत सहकाऱ्यांचे उत्तम सहकार्य लाभेल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहील. कुणालाही आज आश्वासन देऊ नका. मीन राशी. आज तुमचे मन उत्साहाने भरलेले असेल. कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकतील. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक हाताळावेत. कुटुंबियांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमची प्रलंबित कामे आज पूर्ण होतील.